लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांचा पाय खोलात गेलेला आहे. त्यांच्याविरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून सरकारवाडा पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार आणि फसवणुकी प्रकरणी उघड चौकशीअंती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्याच्या तपासासाठी बडगुजर यांना एसीबीकडून हजर राहण्याची नोटीस बजावण्यात आली आहे. सोमवारी बडगुजर यांनी आठवडाभराची मुदत मागितलेली असताना एसीबीनं त्यांना 4 दिवसाची मुदत देत शुक्रवारी म्हणजेच 22 डिसेंबर रोजी कार्यालयात चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश दिलेले आहेत. तत्कालीन महापालिका आयुक्त प्रवीण गेडाम यांनी सन 2016 साली माजी नगरसेवक सुधाकर बडगुजर यांच्याविरुद्ध तक्रार अर्ज दाखल केलेला होता. तेव्हापासून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या नाशिक पथकाकडून बडगुजर यांची उघड चौकशी ही सुरू होती. त्या चौकशीअंती संशयित बडगुजरसह संशयित साहेबराव रामदास शिंदे आणि सुरेश भिका चव्हाण यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपअधीक्षक नरेंद्र भाऊसाहेब पवार यांनी या प्रकरणी फिर्याद दिली आहे. दरम्यान शुक्रवारी सकाळी 11:30 वाजेपासून तर सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत शिंदे आणि चव्हाण ह्या दोघांची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कार्यालयात चौकशी करण्यात आली. त्यावेळी तपासी अधिकारी उपअधीक्षक विश्वजित जाधव यांनी या दोघांचे जबाब नोंदवून घेतले. जेव्हा गरज भासेल तेव्हा चौकशीसाठी हजर राहण्याच्या सूचना देखील त्यांना देण्यात आलेल्या आहेत. तर बडगुजर, चव्हाण आणि शिंदे यांच्या घरासह मेसर्स बडगुजर अँड कंपनीच्या कार्यालयात एसीबीच्या 4 पथकांकडून स्वतंत्ररित्या झाडाझडती घेण्यात आलेली आहे. तसेच या झडती दरम्यान त्यावेळी झालेल्या आर्थिक व्यवहारांशी संबंधित काही महत्त्वाची कागदपत्र देखील पथकाच्या हाती लागलेली आहे. या कागदपत्रांची पडताळणी करत पुरावे संकलन केलं जात असल्याचं सांगण्यात आलेलं आहे.
त्यांची चौकशी सुरूच होती, क्लोज अशी झालेली नव्हती आणि उघड चौकशी करण्याचे अधिकार हे अँटी करप्शन ब्युरोला आहेत. आणि आपण जर गुन्हा बघितला तर त्याच्यामध्ये भ्रष्टाचार प्रतिबंध कायद्याचं कलम 13(1) ड वापरण्यात आलेलं आहे आणि हा फौजदारी पात्र गुन्हा आहे, तर मग ह्याच यंत्रणा करतील ना ह्याचा तपास.
बरोबर.
ते चौकशीमध्ये निष्पन्न झालेलं आहे.
ओके.
ते सुद्धा वेळोवेळी चौकशीला आलेले आहेत. इथे त्यांचे पार्टनर्स आलेले आहेत, त्यांच्या पार्टनरपैकी एक त्यांचा सख्खा भाऊ आहे, ते इथे चौकशीला आलेले आहेत.
हो.
त्यांनीच दिलेले कागदपत्र किंवा आम्ही प्राप्त केलेले अशा मार्गांनी जेव्हा समोर आलेलं आहे की यातले काही डॉक्युमेंट्स फोर्ज्ड आहेत, तेव्हाच हा गुन्हा दाखल झाला.
ओके.
तक्रार म्हणजे तत्कालीन मनपा आयुक्त जे होते त्यांनी एक अँटी करप्शन ब्युरोकडे एक अहवाल दिला होता, ज्याच्यामध्ये असं नमूद होतं की सुधाकर बडगुजर हे लाभाचं पद म्हणजे नगरसेवक पद तसंच स्थायी समिती सदस्य असताना त्यांनी स्वतःच्याच कंपनीला, मेसर्स बडगुजर लिमिटेड नावाची जी कंपनी होती त्याला 15 कामांचे टेंडर्स दिलेले आहेत, जे की नियमबाह्य आहेत आणि त्यांना हे ज्ञात आहे, कुठल्याही पदाधिकाऱ्याला ते ज्ञात असतं की आपण असं करू शकत नाही, असं असताना ते केलेलं आहे.
ओके. हो. ओके.
तर अशा पद्धतीने त्यांनी स्वतःचा गैरलाभ किंवा आर्थिक फायद्यासाठी मनपाची फसवणूक केलेली आहे. अशा संदर्भाने तो अहवाल होता आणि त्याच्यामध्ये जास्ती चौकशी करण्यासाठी अँटी करप्शन ब्युरोकडून उघड चौकशी सुरू करण्यात आलेली होती. ती चौकशी पूर्ण झाल्यानंतर असं निष्पन्न झालं की त्यामध्ये तथ्य आहे, तसे डॉक्युमेंट्स वगैरे आणि पुरावे आम्हाला मिळाल्यानंतरच पूर्ण कायदेशीर प्रक्रिया अनुसरून आम्ही तो काल गुन्हा दाखल केला.
दरम्यान एसीबी कोणाच्याही विरोधात खोटा गुन्हा दाखल करत नाही. तत्कालीन मनपा आयुक्तांच्या तक्रार अर्जानंतर 2016 सालापासून सुरू असलेल्या उघड चौकशीअंती सर्व कागदपत्रांची पडताळणी केली गेलेली आहे. या दरम्यान त्यांना वेळोवेळी कार्यालयात चौकशीसाठी बोलावलं गेलेलं होतं. ते या प्रकरणी अनभिज्ञ आहे असं नाही. पडताळणीमध्ये संशयित बडगुजर यांनी पदाचा दुरुपयोग करत अपहार केल्याचं निष्पन्न झाल्यानंतरच त्यांच्याविरुद्ध कायदेशीर फिर्याद सरकारच्या वतीनं देण्यात आलेली आहे. त्यांनी माध्यमांसमोर जे काही एसीबीच्या कारवाईबाबत आरोप केले आहे ते निराधार आहे. शुक्रवारी त्याची चौकशी करण्यात येईल अशी स्पष्टता यावेळी अँटी करप्शन विभागाच्या पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर यांनी दिलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.